गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. गणपती बाप्पाचे आगमन आपल्या बदलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये होताना आपल्याला दिसत आहे आणि कात्रपचा गणराज आपला गणपती बाप्पा आज उत्साहाने आपल्या बदलापूर शहरामध्ये आगमन होताना आपण बघत आहोत. चला तर मग आता या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी इथे भरपूर असे दर्शकही आपल्याला दिसत आहे, भावुक दिसत आहे, भाविक दिसत आहेत आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आपल्या बदलापूर शहरामध्ये होताना दिसत आहे. नमस्कार, मी स्वप्नाली पुन्हा एकदा आपले बदलापूरमध्ये सहर्ष तुमचे स्वागत करते. बदलापूरचा गणपती बाप्पा म्हटलं तर विविध भागांमध्ये आपण बघत आहोत. आता गणपती रायाचे आगमन होताना आपल्याला दिसणार आहेत आणि त्याचबरोबर कात्रपचा गणराज यांचे जे अधिकारी आहेत इथले मंडळाचे, ते आज आपल्या सोबत आहेत. प्रथमतः आपण त्यांची बाईट घेऊया आणि नंतर पूर्ण जो माहोल आहे गणपती बाप्पाचा तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार.
कशा पद्धतीची तयारी करण्यात आली यावेळेस?
सर्वप्रथम तर गणपती बाप्पा मोरया. आज बदलापूरमध्ये आपल्या लाडक्या कात्रपचा गणरायाचं आगमन झालेलं आहे. तर अशा प्रकारे आज आमचे दहावे वर्ष, हा वर्ष आपलं दहावा वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही नेहमी उत्साहाने साजरा करत असतो हा गणराया. आणि ही सर्व ताकद हे आमच्या मंडळाचे सगळे युवक आहेत, यांच्यामुळे आज हे साजर होत आहे. तर सर्वप्रथम सर्व क्रेडिट हे आपल्या युवकांना, मित्रांना सर्वांना जातं. आणि व गणरायांना आता एवढीच मी प्रार्थना करेन चरणी की बदलापूरला सर्व सुख संकटांपासून दूर ठेव आणि सुखी ठेव आणि माझ्या माता भगिनीला एवढी शक्ती दे, त्या नरभक्षांचा ते स्वतः वध करू शकतात एवढी ताकद देऊ दे. बाकी बस एवढं दोन शब्द बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण काय बोलायचं?
कात्रपचा गणराज या गणपती बाप्पाच्या आगमन सोहळ्यासाठी आज तुम्ही बघू शकता दोन दोन ढोल ताशे पथक, एक डीजे, अजून ब्रास बँड, असा भव्य असा आगमन सोहळा आज बदलापूरमध्ये कात्रप परिसरात तेजस साळुंके आणि आदित्य भोईर यांच्या मित्र परिवारातर्फे आज आयोजित केलेला आहे. आणि या गणपती बाप्पाच्या कडे आम्हाला एकच प्रार्थना आहे माझी की जो काय बदलापूर शहरावरती हा विघ्न आलेला आहे या मागे सगळ्या महिलांना, सगळ्या माझ्या लहान बहिणींना शक्ती देव आणि हा विघ्न लवकरात लवकर दूर व्हावा आणि प्रत्येकाच्या बदलापूर नगरीतल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कुठलाही विघ्न कधी येऊ नये ही आमची गणपती बाप्पाकडे प्रार्थना असेल. आणि सर्व गणेश भक्तांना आता अजून गणेश चतुर्थीला टाइम आहे, पण तुमच्या माध्यमातून आम्ही ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
काही नवीन उपक्रम वगैरे बद्दल बोलणार का सर?
हो, आता सध्या आम्ही महिलांसाठी दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. यावर्षी आम्ही आमच्या मंडळातर्फे एक लॉटरी सिस्टीम ठेवलेली आहे. त्यामध्ये आम्ही सोन्याचे नथ व बरेच काही असे इतर भेटवस्तू देणार आहोत. तर माझं एवढं सर्वांना तुमच्या माध्यमातून आमंत्रण आहे की पूर्ण बदलापूरकरांना सर्वांनी आपले लवकरात लवकर फॉर्म, आणि हा मोफत फॉर्म आहे की असं निशुल्क आहे, एकदम स्पर्धा आहेत, काही स्पर्धा प्रकारच्या आहेत, तर आपापल्या लवकर येऊन ते बक्षीस पटकावं अशी आमची इच्छा.
स्पर्धा आहेत का या?
तर आपण बघत आहोत मंडळातर्फे जे अध्यक्ष होते आणि भरपूर अशा यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की भरपूर अशा स्पर्धांचं सुद्धा आयोजन कात्रपच्या गणराजातर्फे आपल्याला मंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. तरी सुद्धा सगळ्या जे नागरिक आहेत त्यांनी या स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट करावे अशीच त्यांच्यातर्फे विनंती करण्यात आलेली आहे. आपण एकदा आता आपला जो गणराज आहे त्याचे मूर्तीचं दर्शन करण्याचा प्रयत्न करूया आणि त्यानंतर ढोल ताशे वगैरे त्यांचंही आपण बाईट घेणार आहोत. चला तर आता इथे जे ढोल ताशे पथक आहे त्यांच्याशीही आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. खरं तर आज या ढोल ताशे पथक मध्ये काही महिला आहेत. मॅम, काय बोलाल, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय. बाप्पाचं पहिलं आगमन आम्हाला खूप आनंद वाटतो.
काय नाव तुमचं?
प्रज्ञा.
एक छोटीशी झलक बघण्याचा प्रयत्न करूया. त्यांचा लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. ढोल आपण बघत आहोत शहरामध्ये गणपती बाप्पांना आगमन झाल्यानंतर तर पुन्हा एकदा आपण कात्रपच्या गणराज तुम्हाला आपला दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. या वर्षीचा गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी घेऊन येवो, बस एवढीच आपण गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया.